व्यसनमुक्त झालेल्या नागरिकांचा पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांच्या हस्ते सत्कार. दारूच्या व्यसनामुळे ग्रामीण भागात अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. विविध व्यसनमुक्ती केंद्रात ठेवून देखील अनेकांचे व्यसन सुटत नाही. परंतु शेषराव महाराज यांचे उत्तराधिकारी संतोष महाराज यांनी हजारो तरुणांना व्यसनांपासून दूर केले आहे. कीर्तनाच्या माध्यमातून तसेच भक्तीच्या मार्गाने व्यसनमुक्त करण्याबाबत संतोष महाराज यांचे कार्य आहे. समाज हा व्यसनापासून दूर राहावा व व्यसनमुक्त व्हावा हा संदेश देण्यासाठी वसमत तालुक्यातील आरड येथे संतोष महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली व्यसनमुक्त नागरिकांचा सत्कार पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमासाठी नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार केंद्रे, हट्टा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संग्राम जाधव, व्यसनमुक्तीचा संदेश देणारे योग शिक्षक तुळशीराम ताटेवार, अरविंद जाधव, शेतकरी संघटनेचे नेते गोरख पाटील, प्रकाश पवार, doctor Balasaheb Selukar, doctor Balaji Karade, doctor Nagnath Kale, advocate Pradeep Agarwal, Rajkumar Engade, Ganesh Dasare आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन अन्नपूर्णा जनकल्याण प्रतिष्ठानचे अध्यक्ष दासराव कातोरे यांनी केले होते. बाबुराव जांबुतकर, पुंडलिक महाराज शेडके, शिवाजी रिठे, दिगंबर जाधव, श्रावण सुरोशे, प्राध्यापक नंदकुमार सवंडकर, सुरेश सवंडकर, आबासाहेब सवंडकर, ज्ञानेश्वर सोळंके, नारायणराव कदम लोळेश्वर, सुरेश खराटे, विश्वनाथ खराटे, रस्तम सोळंके, नामदेव गोरे, RD Mehetre, Kalyanrao Pardikar, Sharif Bagwan, Vitthal Savji, Suresh Raut, Annasaheb Kanode आदींनी दासराव कातुरे यांना सहकार्य केलेले आहे.